HATTUR येथील सोमेश्वर-बनसिध्देश्वर मंदिरासाठी तीन कोटी शहात्तर लाखांचा निधी मंजूर झाला आहे.
दक्षिण तालुक्यातील HATTUR येथील सोमेश्वर आणि बनसिद्धेश्वर मंदिर देवस्थानच्या करण्यात येणाऱ्या विविध विकास कामांसाठी शासनाच्या ग्रामविकास विभागाकडून तीन कोटी शहात्तर लाखांचा निधी मंजूर करण्यात आला आहे. आमदार सुभाष देशमुख यांनी या कामासाठी वारंवार पाठपुरावा केला होता. नुकतेच त्यांनी यासाठी ग्रामविकास मंत्र्यांसोबत बैठक घेऊन निधीची मागणी केली होती. अखेर त्याला यश आलंय. आमदार सुभाष देशमुख यांच्या प्रयत्नांमुळे HATTUR येथील सोमेश्वर आणि बनसिद्धेश्वर मंदिरात तीर्थक्षेत्र ब दर्जा प्राप्त झाला होता. आमदार देशमुख यांनी येथील ग्रामस्थांना या सुशोभीकरणाचा शब्द दिला होता. यासाठी त्यांनी वारंवार मुख्यमंत्री, ग्रामविकास मंत्र्यांकडे पाठपुरावा केला होता. या ठिकाणी भक्त निवासासह विविध विकास कामांसाठी आमदार सुभाष देशमुख यांनी पाच कोटींची मागणी केली होती. याबाबत चोवीस मार्च रोजी ग्रामविकास मंत्र्यांसोबत बैठक घेतली होती. ग्रामविकास विभागानं यासाठी तीन कोटी शहात्तर लाखांचा निधी मंजूर केला असून पहिल्या टप्प्यात पंच्याहत्तर लाखांचा निधी वितरितही करण्यात आला आहे. या निधीमधून महिला आणि पुरुषांसाठी स्वतंत्र भक्त निवास बांधणं, सार्वजनिक शौचालय, स्नानगृह बांधणं, पाणीपुरवठा करणं, वाहनतळ बांधणं यासह परिसराचं सुशोभीकरण करण्यात येणार आहे. लवकरच या कामांना सुरुवात होणार आहे. यामुळं मंदिर परिसराचा कायापालट होणार आहे. निधी मंजूर करून घेतल्यानं ग्रामस्थांनी आमदार सुभाष देशमुख यांचे आभार मानलेत.